शिरूर तालुक्यातील कोंढापुरी इथं 9 ऑगस्ट पासून अखंड हरिनाम यज्ञ सप्ताह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. शनिवार दिनांक 9 ऑगस्टला सकाळी अभिषेक, कलश पूजन, वीणा पूजन, ज्ञानेश्वरी पूजन करून पारायणास सुरुवात होणार आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात शनिवार दिनांक 9 ऑगस्ट ते शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 या कालावधीत पार पडणाऱ्या अखंड हरिनाम यज्ञ सप्ताह सोहळ्यात सकाळी 7 ते 11 गाथा पारायण, दुपारी 1 ते 4 गाथा भजन, संध्याकाळी 5:30 ते 6:30 हरिपाठ, संध्याकाळी 7 ते 9 हरिकीर्तन, रात्री 9:30 नंतर महाप्रसाद, रात्री 10 नंतर हरिजागर, पहाटे 4 वाजता काकडा अशा कार्यक्रमाची रूपरेषा असून हरिभक्त परायण प्रताप महाराज चव्हाण, हरिभक्त परायण गौरव महाराज खेडकर, हरिभक्त परायण बालाजी महाराज मस्के, हरिभक्त परायण दयानंद महाराज पवार, प्रणव महाराज शिंदे, भरत महाराज शिंदे, कबीर महाराज अत्तार अशी कीर्तन सप्ताह सोहळ्याचं पार पाडण्यात येणार आहेत, अशी माहिती तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष मधुकर जगन्नाथ गायकवाड यांनी महाराष्ट्र आपला न्यूजला दिली. शुक्रवार दिनांक 15 ऑगस्टला सायंकाळी 4 वाजता ग्रामप्रदक्षिणा दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले असून सायंकाळी 7 वाजता तुकाराम महाराजांचा गाथा सांगता समारंभ होणार आहे. सायंकाळी 7:30 ते 8:30 या वेळेत हरिभक्त परायण भक्तिताई जाधव यांचं प्रवचन होणार असून शनिवार दिनांक 16 ऑगस्टला सकाळी 9 ते 11 या वेळेत बिपिन महाराज कोरडे यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. सोपानराव गाडगे महाराज हे व्यासपीठ चालक असून गुलाबराव भागुजी गायकवाड, दत्तात्रय लहानबा गायकवाड यांच्या वतीनं तुकाराम गाथा प्रदान करण्यात येणार आहे.